Janaki construction and developers सर्वेसर्वा युवकांचा बुलंद आवाज, कर्तृत्ववान युवा नेते, ढवळेश्वरचे सुपुत्र माननीय श्री अभिषेक (भैय्या) शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजय रावताळे शेठ, घानवड, तालुका खानापूर, शहराध्यक्ष, स्टेट अध्यक्ष, आंध्रप्रदेश, एन एच आर पी फोरम राजमंडरी, अध्यक्ष, ह्युमन राईट्स, सिव्हिल राईट्स, अँटी करप्शन ॲन्ड क्राईम कंट्रोलचे राजमंडरी, आंध्रप्रदेश, सेक्रेटरी, दक्षिण भारत, पॉंडिचेरी आणि लक्षद्वीप यासारखे केंद्रशासित प्रदेश या राज्यामधून साऊथ इंडिया ऑर्गनायझेशन, माननीय श्री अधिराज भोसले, माननीय श्री संग्राम चव्हाण, माननीय श्री विशाल शिंदे, माननीय श्री अमित कुमार रावताळे, माननीय श्री किशोर भोसले, माननीय श्री शक्तिकुमार रावताळे, माननीय श्री शरद रावताळे, माननीय श्री सचिन रावताळे, माननीय श्री राजू मोरे, माननीय श्री संदीप कदम, माननीय श्री विशाल होनराव, माननीय श्री विजय सावंत, माननीय श्री अंकुश सावंत, माननीय श्री राजदीप सावंत, माननीय श्री सचिन सूर्यवंशी, माननीय श्री पवन माने, माननीय श्री गोरख नलवडे, माननीय श्री सर्जेराव चव्हाण.